Ladki Bahin Yojana Ladki Bahin Yojana आणि या योजनेअंतर्गत मिळणारा पंधराशे रुपयाचा जो लाडक्या बहिणींना हप्ता मिळतो त्या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो हप्ता कधी प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि आता किती अमाऊंट मिळणार, म्हणजे महिलांना किती पैसे मिळणार, एकवीसशे रुपये मिळणार किंवा पंधराशे रुपये मिळणार, या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. तर आताच्या घडीची महत्त्वाची बातमी अशी आहे की चार हजार कोटी रुपयांच्या चेकवरती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सही केलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो येणाऱ्या आठ दिवसामध्ये वितरित केला जाईल असे त्यांनी ग्वाहीसुद्धा दिलेली आहे आणि ही योजना निरंतर चालू राहील याविषयीची शाश्वतीसुद्धा अजितदादा पवार यांनी दिलेली आहे आणि त्यांनी लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दरमहा मिळतच राहतील ही ग्वाहीसुद्धा त्यांनी दिलेली आहे आणि लवकरच प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये सादर जमा करण्याचे जे बजेट आहे ते लवकरच सादर होणार आहे. आणि आता त्यांनी एक चेकवरती सुद्धा सिग्नेचर केलेले आहे ज्या अंतर्गत ज्या पाच हजार पाच लाख महिलाचे नाव कमी झालेले होते, म्हणजे ज्या अपात्र महिला होत्या त्यांचे नाव कमी झालेले होते, ते नाव कमी झाल्याच्या नंतर आता ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे पंधराशे रुपये प्रति महिना एवढं जे लाभाचं वितरण आहे ते अजितदादा पवार यांच्या हस्ते आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. याबाबतची गुड न्यूज देतावेळेस त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलेलं आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर लाडकी बहीण योजना किंवा या संदर्भातील कोणतीही शासकीय योजनेची नवीन माहिती आली तर आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर येत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.